संन्यस्त खड्ग हा नाटकाचा प्रयोग आचार्य अत्रे नाट्यगृहात होणार होता. या नाटकामध्ये तथागत गौतम बुद्ध बद्दल आक्षेपार्ह उल्लेख संभाषण असल्याने या नाटकाचा पूर्ण महाराष्ट्रभर विरोध असताना हे नाटक कल्याण नगरीमध्ये दाखवू नये, जेणेकरून समाजात तेढ निर्माण होऊन उद्रेक होण्याची शक्यता आहे, असे वंचित बहुजन आघाडीचे कल्याण डोंबिवलीचे अध्यक्ष विशाल पावशे तसेच जिल्हा महासचिव गौतम गवई, सर्व महिला कार्यकर्त्यांनी बाजारपेठ पोलिसांना सदरील प्रयोग बंद पाडावा अशी मागणी केली.
जिल्हा महासचिव गौतम गवई. आज या ठिकाणी संन्यस्त खड्ग या नाटकामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांच्याबद्दल अनेक काही गोष्टी होत्या. अपशब्द त्याच्यामध्ये वापरण्यात आले होते, आक्षेपार्ह गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. याची पूर्वसूचना आम्ही इकडचे स्थानिक बाजारपेठ पोलीस स्टेशन होतं, त्यांना आम्ही तिथे लेखी पत्रक दिलं होतं. आणि त्यानंतर म्हणजे एक परवाच्या दिवशी आम्ही त्यांना लेखी पत्रक देऊन त्यांनी आमची एक मिटिंग बसवली होती. त्या मिटिंगमध्ये पण आम्ही विनंतीपूर्वक मागणी केली होती की हे जे नाटक जर या ठिकाणी झालं तर आपल्या पूर्ण समाजामध्ये इथं तीव्र याच्यामध्ये संताप असल्या कारणाने कुठली कायदा सुव्यवस्था निर्माण होईल अशी परिस्थिती इथे निर्माण झाली असती. मग याची पूर्वसूचना आम्ही तिकडचे सिनियर PI गौर साहेब यांना दिली होती आणि तिथे बरेच पक्षाचे, इतर पक्षाचे सगळ्या पक्षांच्या लोकांना तिथे त्यांनी आमंत्रित करून सगळ्यांशी चर्चा केली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीही त्यांनी इकडचे आयोजकांच्या वतीने काही दोन व्यक्ती तिथे आले होते, त्यांच्याशी चर्चा केली. आम्ही विनंतीपूर्वक मागणी केली. त्या मागणीला पूर्ण सन्मान समजा ते आयोजकांनी पण दिला आहे, त्यांचेही आम्ही धन्यवाद करतो आणि खास करून पोलीस प्रशासनाने त्यांचेही आम्ही धन्यवाद करतो की कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आणि बौद्ध समाजाच्या भावना त्यांनी समजून घेतल्या. याबद्दल मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने एक महासचिव म्हणून मी त्यांचे स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आणि
मी सर्वप्रथम मी कल्याण डोंबिवली महानगरपालिका वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष म्हणून काल आम्ही लोकल पोलीस स्टेशन बाजारपेठला पत्रव्यवहार केलेला होता. हा जो काही नाटक होता सम्यक खडक, या नाटकामध्ये बरेच असे शब्द किंवा अशी शब्दरचना होती ज्याने तथागत भगवान गौतम बुद्धांसंदर्भात अपमानजनक शब्द होते. या शब्दांच्या वर आम्ही आक्षेप केलेलं होतं. तर याच्या संदर्भात आज बाजारपेठ पोलीस स्टेशननी काही मिटिंग लावली आणि आयोजकांना पण तिथे बोलून घेतलेलं होतं. त्यावेळेला आम्ही तिथे जे काही शब्द होते या शब्दांचं त्यांना सांगितलं, तर त्याच्यामध्ये साधक बाधकांची चर्चा झाली, आयोजक आणि आमच्यामध्ये चर्चा झाली आणि आमचे काही विषय होते ते विषय त्यांच्याकडे ठेवले आणि आम्ही हे नाटक त्यांना सांगितलेलं होतं की बंद करा, तुम्ही हे नाटक दाखवायचं नाही. आणि आमच्या माझ्या काय भावना होत्या त्या भावना व्यक्त केल्या आणि या भावनांचा आदर केला प्रशासन आणि तसंच आयोजकांनी आमच्या भावनांचा आदर करून हा नाटक.
सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. मी अश्विनी मनोज धुमाळ, राहणार कल्याण. आज अत्रे हॉलमध्ये कल्याण पश्चिमेला गौतम बुद्धांच्या विरोधात संन्यस्त खड्ग हे नाटक आज इथे प्रसारित होणार होतं. बट आमचे अध्यक्ष विशालदादा पावसे आणि महासचिव गौतम गवई यांच्या पाठपुराव्याने आम्ही सिनियर PI Gaud साहेब यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी आमची मागणी आणि विचार मागणी आणि आमची मागणी होती की हे नाटक इथे झालं नाही पाहिजे. इथे समाजामध्ये तेढ निर्माण होण्यासारखे वाक्य या नाटकामध्ये बोलले गेले होते. त्याचं निवेदन आम्ही दिल्यानंतर त्यांनी या गोष्टीवर आमचं ऐकून हे नाटक आज इथे रद्द झाले आहे आणि इथे वंचित बहुजन आघाडीचा इथे विजय आहे. पहिल्यांदा हे नाटक इथे रद्द करण्यामागे विशालदादा पावसे आणि गौतम गवई आणि सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा सहभाग असल्यामुळे हे नाटक रद्द झाले आहे आणि आशा बाळगते पुन्हा महाराष्ट्रभरामध्ये हे नाटक रद्द होणार वंचित बहुजन आघाडीचा.
वंचित बहुजन आघाडीचा.
वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांचा, सुजातदादा आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।